Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
आम्हाला पाणी देणार नसाल तर आता निवडणूक प्रचारास चक्क नो एंट्री राहील, असा थेट इशाराच पिंपरी चिंचवड शहरामधील तमाम सोसायटी धारकांनी पुढाऱ्यांना दिलाय. त्यामुळे उमेदवारांना आता सोसायटीत प्रचारासाठी जाताना जपूनच जावं लागणार आहे. तसा इशारा मोशीच्या लोटस नंदनवन सोसायटीनं दिला असून चक्क आंदोलनाचीही हाक दिल्यानं मागील काळात खोट्या थापा मारणाऱ्या पुढाऱ्यांना आता सोसायटीतील नागरिकांना पाण्याच्या समस्येबाबत निश्चितच तोंड द्यावं लागणार आहे. ही पाणीबाणी केवळ मोशीतच नाही तर पिंपरी चिंचवड शहरातील अनेक भागाभागात सुरू आहे. एकीकडे धोधो मुसळधार पाऊस सुरू आहे तर दुसरीकडे पाण्यासाठी सोसायटी धारक त्रस्त असल्याचं विदारक चित्र आहे. त्यामुळे वैतागलेल्या सोसायटी धारकांनी असा आक्रमक पवित्रा घेतल्याचं सांगितलं जात आहे. पालिकेच्या पाणीपुरवठा विभागाकडे नागरिकांकडून वारंवार तक्रारी करण्यात आल्या, मात्र नियोजन शून्य आणि उदासीन कारभारामुळे नागरिकांच्या तक्रारी सोडवण्यात पालिकेला स्पष्ट अपयश आल्याचं सोसायटी धारक सांगतायत. त्यामुळे चिखली, मोशी, चऱ्होली, पिंपरी चिंचवड हाऊसिंग सोसायटी फेडरेशनच्या वतीनं पुढील काळात पालिकेवर हजारोंच्या संख्येनं थेट हंडा मोर्चा नेण्याचा गंभीर इशारा देण्यात आलाय. फेडरेशनचे अध्यक्ष संजीवन सांगळे यांनी याबाबत आपली भूमिका स्पष्ट करत सांगितले की परिसरातील धरणे तुडुंब भरली आहेत, जोरदार पाऊस पडतोय तरीही आम्हाला पाणी नाही, हे कसलं नियोजन असा संतप्त सवाल करत हे कसले स्मार्ट सिटी मॉडेल असा उपरोधिक टोलाही लगावलाय. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.